बहिणींनो, तुमच्या खात्यात 1500 रुपये जानेवारी हप्त्याचे जमा झाले, त्यामुळे तुम्ही एकदम खुश असाल. परंतु मी तुमच्यासाठी अजून 2-3 नवीन गुड न्यूज घेऊन आलेलो आहे, 2-3 नवीन खुशखबर घेऊन आलेलो आहे. बघा, अत्यंत जबरदस्त अपडेट, अत्यंत महत्त्वाची अपडेट, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आता तुमच्या खात्यात जमा होत आहे. आता तुम्हाला बघा 1500 रुपये भेटले, हे 1500 रुपये जानेवारी महिन्याचे तुमच्या खात्यात भेटलेले आहेत. भरपूर महिलांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही, तर ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी काय अपडेट आहे ते पण सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅस सिलेंडरचे पण पैसे खात्यात येणे सुरुवात झालेली आहे. गॅस सिलेंडरचे पैसे संदर्भात पण अपडेट आपण बघणार आहोत. त्यानंतर महत्त्वाचे अपडेट ते म्हणजे पुढील हप्त्यासंदर्भात पण आपण अपडेट बघणार आहोत. 2100 रुपये आता तुमच्या खात्यात जमा होणार आहेत पुढील हप्त्यासंदर्भात. तर ह्या काही महत्त्वाच्या गुड न्यूज आहेत. सर्व अपडेट तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर माझ्या माता बहिणींनो, मी तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही सर्वांनी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक या व्हिडिओला तुम्ही केलं पाहिजे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला आता आपण सर्व ज्या काही अपडेट आलेल्या आहेत त्या अपडेट जाणून घेऊया. अत्यंत जबरदस्त अपडेट आहेत, तुम्ही खुश होणार आहात. आता तुम्हाला 1500 रुपये भेटले, आता तुम्ही खुश असाल, परंतु आता जी मी तुम्हाला खुशखबर सांगणार आहे त्यामुळे तुमचा जो आनंद आहे तो दुप्पट होणार आहे. बघा, त्या अपडेटकडे आपण वळणार आहोत. आता सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला मी आता सांगतो. बघा, जे आपण अपडेट आलेले आहेत सर्व अपडेट आपण इथे समजून घेणार आहोत. बघा, पहिले आपण काही कमेंट वाचणार आहोत, कारण भरपूर महिलांनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तर मी पहिले देतो, त्यानंतर तुम्हाला ज्या गुड न्यूज आहेत, खुशखबर आहेत त्या पण सांगतो. चला माझ्या माता बहिणींनो, तुम्हाला आता मी सर्व काही सांगतो. पहा, जानेवारीचा हप्ता आम्हाला आला नाही, तर एका बहिणीने हा प्रश्न विचारला आहे की मला जानेवारीचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही. त्यानंतर पुढील कमेंट बघा, मला 24 तारखेला 1500 रुपये आले. त्यानंतर पुढे बघा, गॅसचे पैसे नाही आले दादा. पुढील कमेंट आहे, मला पण आले नाही पुणे, तर पैसे आले नाही, जानेवारीचे 1500 रुपये आले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मला जानेवारीचा हप्ता नाही मिळाला. बघा, त्यानंतर पुढे कमेंट बघा, भिवंडी मुंबई पैसे आले नाही जानेवारीचे. बघा, तर भरपूर महिलांना जानेवारीचे पैसे आलेले आहेत, परंतु भरपूर माझ्या माता बहिणींना पैसे आलेले नाहीत.
तर काय अपडेट आहे आता नीटपणे आपण जाणून घेऊया. कोणाला आले नाही आणि तुम्हाला जरी आले नसतील तर काय करावं लागणार आहे त्याबद्दल सांगतो आता. आता बघा महत्त्वाची माहिती. तर माझ्या माता बहिणींनो, अजूनपर्यंत तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा झालेला नसेल तर बघा आता तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. काही महिलांना पैसे आले परंतु भरपूर महिलांना पैसे अजून आलेले नाही. तर बघा आता जो जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे 1500 रुपये, तर भरपूर महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. जरी तुम्हाला पैसे आले नसतील तर आज कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जाणार आहेत. 2-3 तासात देखील पैसे येऊ शकतात किंवा 2-3 दिवसात पण पैसे येऊ शकतात, सांगता येत नाही. कोणत्याही क्षणी पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत, कारण सुरुवात झालेली आहे. जो जानेवारीचा हप्ता आहे त्याची सुरुवात झालेली आहे. पैसे तुमच्या खात्यात कोणत्याही क्षणी जमा होणार आहेत. त्यामुळे फक्त तुम्हाला आता थोडी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. थोडी प्रतीक्षा करा, चेक करत राहा तुमचं खातं, अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पुढील कमेंट बघा, मला 24 तारखेला पैसे आले. बघा भरपूर महिलांना पैसे आले आहेत. अजून असा प्रश्न विचारण्यात आला की गॅसचे पैसे नाही आले. तर गॅसचे पैसे जर तुम्हाला आले नसतील तर अपडेट आलेले आहे, या संदर्भातच अपडेट आलेले आहे. ते अपडेट पण आपण बघणार आहोत, व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. पुढे बघा, मला पैसे आले नाहीत तर येऊन जातील, काही टेन्शन नाही. भरपूर महिलांना पैसे आले नाहीत तर काही टेन्शन घेऊ नका, कोणत्याही क्षणी आता पैसे खात्यात जमा होणार आहेत. चला आता बघा आपण अपडेटकडे वळूया. तर बघा माझ्या माता बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट आहे बरं. आता तुम्ही फक्त आता व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही काय करतात, व्हिडिओ सुरुवातीला बघतात आणि कट करून टाकतात, तसं करू नका. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरी पूर्ण बघितला तेव्हाच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे, अन्यथा तुम्हाला काहीच समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, अत्यंत जबरदस्त अपडेट पुढे असते. हे बघा, आतापर्यंत जुलै ते डिसेंबर 2024 पर्यंत 9000 रुपये प्रत्येक पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले होते. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जानेवारी 2025चा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी 24 जानेवारी 2025 रोजी ट्विट करून याबाबतची माहिती दिली. त्यांच्या या ट्विटनुसार 24 जानेवारी 2025 पर्यंत 1.10 कोटी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जो आहे तो जमा झाला आहे. तर 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात हा निधीचा हप्ता जमा होईल. तर 26 तारखेपर्यंत आजपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात हे पैसे येऊन जाणार आहेत. काही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही. जरी नाही आले तर 1-2 दिवस अजून वाट बघावी लागणार आहे. 100% पैसे येऊन जातील, काही टेन्शन नाही. फक्त एक महत्त्वाचं काम, आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी लिंक पाहिजे, बस, दुसरं काहीच करायची गरज नाही. आधार कार्ड जरी तुमचं बँक खात्याशी लिंक असेल तर 100% पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहेत. आलं लक्षात? तर ही होती महत्त्वाची अपडेट. त्यानंतर पुढे बघा, आता महत्त्वाची अपडेट आपण सर्व काही डिटेल्समध्ये जाणून घेणार आहोत. गॅस संदर्भात पैसे, पुढील हप्त्यासंदर्भात पैसे, 2100 रुपये, सर्व माहिती समजून घेणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा बरं, व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती महत्त्वाची पुढे आहे. चला व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही सांगतो. तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. बघा, जी माहिती तुम्हाला द्यायची आता ती माहिती ते आपण सुरुवात करणार आहोत. बघा, इथे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी काय आहे बघा, लाडक्या बहिणींनी लवकरच मोफत, बघा लाडक्या बहिणींना लवकरच मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. तर अन्नपूर्णा योजनेत महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आहेत. त्यात आता लवकरच एक मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेत महिलांना 1500 रुपये मिळतात. याच सोबत या महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. अन्नपूर्णा योजनेत महिलांना लवकरच गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. याबद्दल आता पूर्ण माहिती आणि कर प्रोसेस आपण जाणून घेणार आहोत. बघा, याबद्दल आता सर्व जी माहिती आलेली आहे ती माहिती तुम्हाला सांगतो. तर पहा, राज्य सरकारने 3 गॅस सिलेंडरपैकी एक सिलेंडरचे वितरण करण्यात आलेले आहे. आता लवकरच मोफत सिलेंडर देण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार बघा, मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्यात यापैकी एक सिलेंडर देण्यात आला होता. बघा, ऑक्टोबर महिन्यात भरपूर महिलांना सिलेंडरचे पैसे आले होते. 813 किंवा 830 पर्यंत काही पैसे तुमच्या भागात गॅस सिलेंडरची जी पण किंमत असेल तेवढे पैसे तुमच्या खात्यात ऑक्टोबर महिन्यात जमा झालेले आहेत. परंतु काही किंचितच महिलांना ते पैसे आले होते. भरपूर महिलांना याचे पैसे आलेले नाही, त्यामुळे आता तुम्हाला जे पैसे आहेत ते भेटणार आहेत. बघा, त्या संदर्भातच माहिती आहे. अन्नपूर्णा योजनेत लाभ घेणाऱ्या महिलेच्या कुटुंबातील वर्षाला उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावे. महिला ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची लाभार्थी असावी. बघा, यासाठी या अटी शर्ती आहेत. या योजनेत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी देखील लाभ घेऊ शकतात. गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत मिळवण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असावे. महिलांना लवकरच या योजनेत दुसऱ्यांदा मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार आहे. या योजना आता सिंक होणार असल्याचे समजते.
तर पहा, जो गॅस सिलेंडरचा पहिला लाभ आहे तो पहिला लाभ जो आहे तो मिळालेला आहे. आता जो दुसरा लाभ असणार आहे तो लवकरच सुरू होणार आहे. तर माझ्या माहितीनुसार बघा, ऑक्टोबरला पहिला लाभ मिळालेला आहे. ऑक्टोबरनंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. तर माझ्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्यापासून तुम्हाला दुसरा लाभ गॅस सिलेंडरचा मिळेल. आलं लक्षात? आणि ज्यांना मागील गॅस सिलेंडरचे पैसे भेटलेले नाहीत त्यांना ते पण मागील राहिलेले पण आणि जे आता दुसरा हप्ता असणार आहे गॅस सिलेंडरचा तो पण एकत्र दोन्हीचेही पैसे भेटतील असं दिसून येत आहे. बघू आता पैसे आल्यावर समजेल आणि फेब्रुवारीपर्यंत पैसे येतील अशी माहिती सध्या मिळत आहे. बघू आता तशी अपडेट आल्यावर मी तुम्हाला नक्कीच त्याबद्दल स्पेशली व्हिडिओ बनवेल आणि त्याबद्दल सांगेल. आलं लक्षात? पुढे बघा, आता लाडकी बहीण योजनेत महिलांना सध्या 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. 2100 रुपये मिळणार की नाही आणि कधी मिळणार असे प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाले आहेत. बघा आता याबद्दल आपण नीटपणे समजून घेणार आहोत. चला आता ती माहिती समजून घ्या. तर 1500 की 2100 याबद्दल कन्फ्युजन होतं, त्याबद्दल माहिती आपण समजून घेणार आहोत. बघा, तर 2100 रुपये मिळणार की नाही, कधी मिळणार असे प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाले आहेत. तर मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर पैसे मिळतील असं सांगण्यात येत होतं. मात्र याबाबत अजूनही महिला व बाल विकास विभागाने कोणतीही शिफारस अर्थ खात्याकडे केलेली नाही असं अदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. त्यानंतर आता महिलांना 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. सध्या लाडक्या बहिणींना जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो मिळणे मात्र सुरू झाले आहे. अनेक बहिणींच्या खात्यात रक्कम जमासुद्धा झाली आहे. बघा, जानेवारीचा हप्ता सुरू झालेला आहे 1500 रुपये. 1500 रुपये जानेवारीचे सुरू झालेले आहेत, परंतु 2100 रुपये कधी येतील याकडे पण सर्वांचं लक्ष आहे. 2100 रुपये जे आहेत ते एप्रिल महिन्यापासून मिळतील असं दिसून येत आहे. आणि जो फेब्रुवारीचा हप्ता आहे, आता तुम्ही सर्वजण आता जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात आला. हे बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले आहेत, राईट. आता पुढील जो फेब्रुवारीचा हप्ता असेल तर हा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे हा देखील तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहे. हा फेब्रुवारीनंतर निर्णय होऊ शकतो 2100 रुपयाचा. फेब्रुवारीचा महिना जो आहे तो 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होईल. आणि बघा, आता सध्या तरी जानेवारीचा हप्ता चालू आहे, लगेच तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळेल असं नाही, यासाठी टाईम लागेल बरं. नाही तुम्ही म्हणाल की आताच पैसे यायला पाहिजे, तर आता येणार नाही.
जी माहिती तुम्हाला द्यायची होती तेच तुम्हाला देत आहे. आता लगेच तुमच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार नाही, त्यासाठी टाईम असेल, कारण टप्प्याटप्प्याने महिन्या महिन्याने ते पैसे तुमच्या खात्यात येतील आणि लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. एक महत्त्वाची अपडेट, तुमच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. जानेवारीचा हप्ता सुरू झालेला आहे, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो फेब्रुवारी महिन्यात तुमच्या खात्यात जमा होईल. आलं लक्षात? फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीच्या महिन्यात, जानेवारीचा हप्ता जानेवारीमध्ये मिळालेला आहे. जरी आलेला नसेल तर थोड्या वेळात तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, नाहीतर तुम्हाला अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. 100% तुमच्या खात्यात पण पैसे जमा होऊन जाणार आहेत. ओके, ठीक आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण अत्यंत जबरदस्त अपडेट बघितलेला आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा मोफत गॅस सिलेंडर योजना असो, सर्व अपडेट मी तुम्हाला देत असतो. तर लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, सर्व योजनेसंदर्भात माहिती फक्त आपल्याच चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला व्हायरल करा. चला भेटू एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. धन्यवाद.